Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे आणि गेले 10 वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही. नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली, त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते, पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार. एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी. म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग, शोकांतिका आहे. म्हणून कृपया असं होऊ देऊ नका. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे. आणि तो आपला सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहेत, कारण का दुष्काळ परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे, पाणी नाही आहे. 20 रुपयाच्या चपलावर 150 रुपये 50 रुपयाच्या चपलावर 150 रुपये GST लादली जाते. कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडला आहे. तर मला सांगा काय काम केलं मागच्या 10 वर्षात? आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता आणि सगळ्या जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी 15 लाख जमा करू शकतो, त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो. आणि तेच एकंदरीत करले लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेला आहे. पण आता लोक फसणार नाहीत, त्यांचा विश्वासघात केला गेला आहे, पण आता लोक फसणार नाहीत आणि मला असं वाटतं तर लोक योग्य तो निर्णय घेतील.
ताई, आत्ता आपण म्हणलात,
praniti shinde या माझ्या मोठ्या भगिनी आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काही वेळापूर्वीच आपले लहान बंधू ram satpute यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती त्यांना घाबरायची गरज नाही. काही दिवसापूर्वी आपण म्हटलं होतं की चारित्र्य हनन करण्या पद्धतीचं हे केलं चाललंय, त्या
नाही, तुम्ही बघा, नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या 10 वर्ष तुम्ही काय केलं.
आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी, आपण स्वीकार.
100% मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे सोलापूर.
ताई, 10 वर्षात काय केलं असं आपण म्हणा लागला, तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की 10 वर्षात काय केलं मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. याबद्दल नाही
ते मी त्यांना चॅलेंज दिलाय, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतात आपल्यासोबत.
100% तयार आहे.
कधी देताय तारीख?
कधी कधी वेळ आहे
तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे 24/7.
ते चॅलेंज चॅलेंज.
आम्हाला शिव्या देऊ द्या, तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे 5 कामं सांगू, तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या आम्ही तुम्हाला मोदीजींचे 25 कामं सांगू, तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा, आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहणार.
चारित्र्य हनन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं चाललंय. विरोधकांकडून माझ्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाईल, चुकीचे फोटोज काही सोशल मीडियावरती टाकले जातील आणि त्या माध्यमातून माझं चारित्र्य हनन, माझ्या कुटुंबाचं चारित्र्य हनन केलं जाईल अशा पद्धतीची भीती विरोधकांकडनं व्यक्त केली जाते. एवढ्या खालल्या पातळीला राजकारण जाण्याची संभाव्यता त्यांच्याकडनं व्यक्त केली गेलेली आहे. काय तथ्य आहे?
praniti shinde ही राम सातपुतेची बहीण आहे, राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही, आमचा तो संस्कार नाही. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे आमचा संस्कार नाही आहे. त्यांनी विकासावर बोलावं. फ्रस्ट्रेशन आलं आहे, साहजिक आहे, सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे, काय बोलायचं? त्याच्यामुळे स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवाने निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत. परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो, ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही. ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे. याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे. तुम्ही सोलापूरसाठी काय केलं 10 वर्षामध्ये ते सांगावं. आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी, मोदीजींनी, ते आम्ही सांगतो. सोलापूरकर अनुभवत आहेत. येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून, सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं. मी ताई 100% विकासावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास, सोलापूरचा विकास आणि विकासच.
हो, एक असं आहे की जसं ते म्हणतात की चारित्र्यामुळे, आता दुसरीकडे तुमचे काही व्हिडिओ जे आहेत, माळशिरसमधल्या भाषणातले जे काही व्हिडिओ आहेत ते सातत्याने व्हायरल केले जात आहेत. त्यावर बघा हा नेता कसा आहे, आता असं असेल तर भविष्यात कसं असेल. आपण एका कार्यकर्त्याला हक्काने जो काही जाब विचारला होता, काय नक्की परिस्थिती?
माझ्या घरातले कार्यकर्ते माळशिरसचे जे माझ्या कार्यक्रमाला आले, मी गेले 5 वर्षामध्ये त्यांना तळहातातल्या फोडाप्रमाणे जपलोय. मी काय म्हटलो व्हिडिओमध्ये, अरे धर्मामाने गावातून लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या घरातलं मानतो. आम्हाला या ठिकाणी भाड्याने कार्यकर्ते आणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांसारखं. आम्ही त्या ठिकाणी घरातले कार्यकर्ते मानतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो. आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि अशा पद्धतीने बोलतायत. मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळं काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे आणि मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला माहिती आहे.